तुझ माग
गणेश चतुर्थीत कोकणातील गणपती मंदिरांचं दर्शन.
मज द्यावे एक दंता तुझ.
कोकणचा गणेश गणेश चतुर्थीपासून फक्त कोकणसाद लाईव्हवर.
आता तुझ मागतो मी आता.
साता समुद्रापार कोकणची ओळख निर्माण करणारा देवगडचा हापूस. या देवगडच्या हापूसची जशी ख्याती आहे तशीच देवगडमध्ये विविध सांस्कृतिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रांची विविध अंगांनी हा तालुका नावाजलेला आहे, ओळखला जातो. अशाच या तालुक्यात आपण आज आलेलो आहोत. या तालुक्यातलं असं एक गाव आहे ज्या ठिकाणी प्राचीन गणेश मंदिर आहे. या गणेश मंदिराची आख्यायिका आपण आज जाणून घेणार आहोत. त्याकरता आपण आज पोचलो आहोत हे देवगड तालुक्यातल्या दाभोळे या गावी. दाभोळे हे गाव आहे आणि या दाभोळे गावामध्ये पोखरबाव येथील हे गणेश मंदिर आहे. ज्या गणेश मंदिराची जी मूर्ती आहे ती प्राचीन मूर्ती आहे, पांडवकालीन मूर्ती आहे, पांडवकालीन हे मंदिर आहे आणि या मंदिराची नेमकी आख्यायिका काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. कोकण सादच्या विशेष कार्यक्रमात जाऊ देवाची या गावा या कार्यक्रमानिमित्तानं आपण पोचलो आहोत या दाभोळे गावात. चला तर मग पाहूया नेमकी काय आहे या गणेश मंदिराची आख्यायिका, थेट जाणून घेऊया.
भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितैयदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः
निसर्ग सौंदर्याने वसलेल्या या दाभोळे गावामधील या आपण मंदिरात, गणेश मंदिरात पोचलेलो आहोत. आता मी प्रवेश मन गणेश मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आहे आणि आपण आता पोचणार आहोत जे मंदिर आहे, जे पांडवकालीन मंदिर आहे, त्या मंदिराच्या थेट आपण प्रवेशद्वारावरून आतमध्ये निघालो आहोत.
नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं।
येथील हे गणेश मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून याची सर्वदूर आख्यायिका आहे आणि अनेक भाविक दर दिवशी या मंदिराला दर्शनाला येत असतात. असेच अनेक आपल्यासोबत भाविक आहेत, त्यांनी आत्तापर्यंत ज्या काही मागण्या केलेल्या आहेत, काय त्यांनी या देवासमोर नवस मानलेले मा मागितलेले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, तुम्ही मंदिरात दर्शनाला आलात, अ, काय म- या मंदिराची प्रचिती तुम्हाला आलेली आहे, काय सांगा?
मी असं सांगेन, आज माझा वाढदिवस आहे. माझा वाढदिवस मी या गणपती म्हणजे मंदिरात साजरा करण्यासाठी आलेली आहे. कारण का मला असं वाटतं की जे काय माझ्या आयुष्यात घडलं किंवा मला जे काय मिळालं किंवा माझ्यावरती जे चांगले संस्कार घडले किंवा मला चांगले जे मार्गदर्शन मिळाले, मला प्रत्येक संकटातून ह्या बाप्पाच्या मूर्तीनी बाहेर काढलं आणि बाप्पा माझ्या स्वप्नात पण येतात आणि मला खूप काही गोष्टी जेव्हा पण मी संकटात असते तेव्हा मला या बाप्पानी असं बाहेर काढलेलं आहे. आणि असं माझं नातं ह्यांच्यावर दोन हजार बारापासून जुळलं आहे. माझी मुलगी पण नवसाची ह्या मंदिरातून आहे आणि माझी नोकरीसुद्धा मी ज्या हेल्थकेअर कंपनीमध्ये जुवेंतस हेल्थकेअरमध्ये होती तेव्हा पण मला बाप्पानीच नोकरी दिली. म्हणजे प्रत्येक माझे नवस असे एक दोन महिन्यात असे पूर्ण होतात, कारण का मी मनापासून माझे म्हणजे आराधना करते बाप्पाची. आणि मी अशी खूप नास्तिक होती, दोन हजार बाराच्या अगोदर मी खूप नास्तिक होती. मी मंगळवारचं वगैरे खूप असं नॉनव्हेज वगैरे खायची, पण नंतर आता बाप्पाशी माझं नातं जुडल्यानंतर मी संकष्टीचा उपवास करते, म्हणजे श्लोक करते बाप्पाचे आणि खूप बाप्पाचं स्मरण करते आणि त्यामुळे बाप्पा पण माझ्यावर असे प्रसन्न होतात आणि मला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात.
अ, तुम्ही नेमकं पहिल्या अ, केव्हा इथे आला होता आणि याची पहिली तुम्हाला कोणी माहिती?
दोन मी लहानपणी पण यायची, मी मालवणातून, मालवण माझं गाव आहे, मी लहानपणी पण यायची, पण तेव्हा असं करेक्ट मला असं गायडन्स नव्हतं आणि मी जे यायची नमस्कार करून जायची. पण हे दोन हजार बाराला असं घडलं, चमत्कार असं म्हणू शकता. माझ्या लग्नाला दहा वर्ष झालेले आणि मला मूल नव्हतं, तर मी इकडे येऊन नवस केलेला बाप्पाच्याकडे दोन हजार बारामध्ये, बारा जून दोन हजार बारा, आणि आठ जुलैला मला कळलं की मी गरोदर आहे, म्हणजे एकाच महिन्यात. तर ते जे बाप्पानी मला अस्तित्व त्यांचं दाखवून घडवून जे दाखवलं की मग मला कळलं की म्हणजे आपण काही गोष्टी मागतो तर ते आपल्याला परमेश्वर ऐकतो आणि परमेश्वराला पण हे असं हवं असतं की आपण आपले त्रास किंवा आपल्या भावना येऊन त्यांच्यासमोर व्यक्त करावा. म्हणजे असं नसतं की मनातल्या गोष्टी आहेत तर ते बाप्पा समजून घेतील आणि बाप्पा पूर्ण करतील असं नाही. बाप्पाला पण हवं असतं की तुम्ही येऊन तुमचं त्यांच्यावर संवाद करा, तुमचे प्रॉब्लेम्स त्यांच्याशी डिस्कस करा. बाप्पाला पण हे आवडतं आणि त्याच्यामुळे बाप्पानी मला लगेच एका महिन्यात, आणि ती आता परी खूप छान मुलगी मला बाप्पामुळे प्रसादाच्या रूपात मिळालेली आहे. तर माझ्या आयुष्यात जे काय घडलं आहे आजपर्यंत मी फायनान्स कधीच मागितला नाही बाप्पाकडे, पण मला बाप्पानी पण जे म्हणजे फायनान्शियली जे असं सपोर्ट केलेला आहे तर त्यांचा पूर्ण पूर्ण माझा म्हणजे मी आता पण पंचवीस जूनला गेल्या वेळेला संकष्टी होती तर तेव्हा मी नवस केलेला एक, तर तो नवस पण आता पूर्ण झाला आहे दीड महिन्यात आणि तो नवस फेडायला मी आलेली आहे. तर असं माझं बाप्पाचं माझं नातं आहे. आणि मी पहिली राखीसुद्धा आज बाप्पाला बांधायला आलेली आहे, कारण का मला असं वाटतं बाप्पाच्याच रूपात बाप्पाच माझे भाऊ आहेत आणि बाप्पाच माझे वडील आणि बाप्पा माझे सर्वस्व आहेत.
अ, इथे आल्याच्या नंतर कसा आनंद वाटतोय, कसं त्याबद्दल?
मला जे पॉझिटिव्ह फिलिंग्स येतात, म्हणजे एक जो असा गुजबम्स म्हणतो ना आपण, असा अंगावर काटा, मला असं एक तो महड गणपती अष्टविनायकचा तिकडे तो अनुभव होतो, कारण का खोपोलीला माझं घर आहे, तर तिकडे मला तो एक अनुभव होतो. आणि सगळ्यात पहिला अनुभव इकडचा आहे. इकडे म्हणजे असं आहे ना, बाप्पा माझे आईवडील आहेत. इकडचं ही जी मूर्ती आहे, मला मला काहीही प्रॉब्लेम झाले ना, मी इथे मनात बोलून अशी तासन तास इथे गप्पा मारते बाप्पाशी आणि असं वाटतं ना बाप्पा माझं सगळं ऐकतात. आणि ते ऐकतायत हे कसं मला सिद्ध होतं, कारण का त्या गोष्टी माझ्या पूर्ण होतात. तर हे दीड दोन महिन्यात असं माझं आहे की दीड दोन महिन्यात मला बाप्पा असं, आणि जर मी तीन महिन्यात अशी नाही आली तर असे बाप्पा स्वप्नात येतात की आली नाही, आली नाही, आली नाही. तर त्याच्यामुळे मी नव्वद दिवस झाले की माझी कॅपॅसिटी संपते आणि मी परत म्हणजे जसं आपण प्रत्येक गोष्ट आईवडिलांवर शेअर करतो तसे मी माझी प्रत्येक गोष्ट ह्या मूर्तीबरोबर शेअर करते. असं माझं हे बारा वर्ष नातं जुळलेलं आहे बाप्पाबरोबर.
पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो
पांडवकालीन गणेश मंदिराची निर्मिती नेमकी कशी झाली याबाबत सविस्तर बोलण्यासाठी या मंदिराच्या निर्मितीत ज्यांचा मोलाचा वाटा असलेले बाळकृष्ण राऊत यांचे सुपुत्र विठ्ठल राऊत आपल्यासोबत आहेत. ते जाण त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या मंदिराची आख्यायिका नेमकी कशी आहे, कशी या म मंदिराची निर्मिती झाली हे थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. राऊतजी, काय सांगाल, ह्या मंदिराची कशी निर्मिती झाली, कसा साक्षात्कार घडला आणि याचे
हे स्वयंभू गणेश मूर्ती ही परंपरा पांडव ज्यावेळी वनवासात होते, आता जवळ सात आठ हजार वर्ष झाली, त्यावेळीपासून हे पिढ्यानपिढ्या लोकांना माहिती होतं. पण आता हे असे तीन झाडांच्या मुळात ते स्वयंभू स्थान होतं गणपतीचं. पण हे पिढ्यानपिढ्या लोकांना माहिती होतं. पण इथे कोणी हे जंगल असल्याकारणानं पुढे गाववाडी तीन किलोमीटर खाली, त्याच्याकारणानं पुढे कोणी यायचं नाही. मग ते वडिलांच्या मनात काय आलं की आपण काहीतरी इथे सुधारणा करावी, असं संकष्टीला येऊन साफसफाई करायची याची मंदिराची. नंतर मग हळूहळू त्यांचा जीव इथे जडला. त्याने मग सुरुवात हे जंगल साफ करून लोक बोलून असं हळूहळू सुधारणा करत गेले. नंतर हे गणपती आपलं नावारूपाला येलं. मग नंतर आज हा जुना रोड आहे असा इथून, आणि ते खाली पोकरबाव, ते खाली भुयार पांडवांनी कोरलेलं आहे. आणि ती बाव म्हणजे विहीर आहे लांबचे लांब, ते भुयार आहे म्हणून ते पोकर पोकरलेलं आहे म्हणून. नंतर बाराव्या वर्षी त्या वडिलांना दृष्टांत झालं त्या पिंडीचा. पलीकडे पिंड आहे ओंकारेश्वर, पंचावतारी, पाच अवतार आहे तिच्यात, वरारूप, कासवाने पृथ्वी पाठीर घेतली त्या पद्धतीत आहे ते. समोरून बघितलं कासव आहे, बाजूला डुक्कर आहे आणि पूर्ण कासवाची पाट आहे, त्याला गोल वर्तुळ आहे, ते पृथ्वी, आतमध्ये शिवलिंग आहे आणि पाण्याच्या बाजूला चंद्रकोर आहे, ते शंकर महादेव.
आणि त्याच्या खाली पाण्यात गोकर्ण पिंड आहे, गायच्या कानात शिवलिंग आहे, एवढं एवढं खोल आहे ते असं. त्याच्या बाजूला असं ते झाडे असे पूर्ण, आणि एक वाहतं पाणी पावसात वाहतं, मे महिन्यात थोडं वाहत नाही, फक्त सुकतं, बाकी झरे चालू असतात तिथे.
हा, याचा विकास केव्हा झाला आणि अ, म्हणजे कशा पद्धतीने झाला, याचा अ, प्रथम दृष्टांत झाला होता अशी काही आख्यायिका आहे त्याबद्दल?
दृष्टांत मूर्ती प-, स्वयंभू ही स्थापित पहिल्यापासूनच होती इथे, सुरुवातीपासूनच.
हं.
पण जंगल असलं की नाही ते कोण यायचं नाही, पूर्ण जंगल होतं हे. फक्त हा जुन्या रोड गाड्या इथून जायच्या, या बघा असं हा रोडचा कटड आहे.
बरं. आता अ, दरवर्षी या मंदिरात कोणकोणते कार्यक्रम होतात आणि अ, कशा पद्धतीने ते साजरा होतात?
प्रत्येक महिन्याची संकष्टी तिथे कसं लोकांची ये जा चालू असते. अंगारकी संकष्टीला मिनी जत्रा जत्रा भरते आणि माघी गणेश जयंती तीन दिवस, त्यावेळी लोकांना सर्व येणाऱ्या भाविकांना प्रसाद असतो.
हं. अ, ह्या म- मंदिर निर्मितीत अ, तुमच्या वडिलांचा देखील मोठा हातभार आहे. अ, त्या त्यांनी कशा पद्धतीने याचा अ, विकास केला आणि ते कशा पद्धतीने आता हे नावारूपास आलं, त्याबद्दल काय सांगाल?
कसं हा स्वयंभू स्थान आहे, त्याच्याकडनं लोकांचे नवस किंवा काही ते गाऱ्हाणे केले तर त्यांची प्रचिती त्यांना मिळते किंवा त्यांची कामं त्या कारणानं नंतर असं ज जिकडे तिकडे प्रचिती होत गेली की हा गणपती स्वयंभू नवसाला पावतो, हाकेला उभरतो, कुठूनही हाक मारली तरी उभर. आणि वडिलांनी काही एकट्याने हे केलेलं नाही, असं भाविकांच्या पैशातून मदत घेऊन असं थोडं थोडं केलं आहे.
अ, काका, दु- सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अ, तुमच्या वडिलांना अ, साक्षात्कार झाला होता की जी खाली शिवलिंग आहे अ, त्या शिवलिंगासंदर्भात अ, काही अ, साक्षात्कार झाला अशी देखील आख्यायिका आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता इथे ते काम चालू असते वेळी ना, खाली ते पायर आता हे बघितलात ना, पायर ते जंगलच होती, पायवाट होती, ते साफ करीत असते वेळी तिकडे ते मग त्यांना दृष्टांत झाला, पाण्यातून तो ब्राह्मण आला आणि त्याने ते शिवलिंग त्यांच्या हातात आता जसं मी सांगितलं तसं दिलं.
तिथे आणि काय कार्यक्रम होतात त्या शिवलिंगाच्या ठिकाणी?
तिथे काय नाही, फक्त माघी गणेश जयंतीला आम्ही फक्त महारुद्राभिषेक करतो, कारण कुणकेश्वरला मोठी जत्रा भरते ना,
आणि जो मंदिराच्या खालून जो झरा वाहतोय अ, तो कसा बारमाही असतो, त्याबद्दल
बारमाही झरा वाहत असतो तो,
त्याचा उगम कुठे काय?
त्या उगम इथूनच आहे असं.
मंदिराच्या दर्शनी भागात आपण पाहिलं की चतुर्भुज असलेला गणेश म- मूर्ती तिथे आहे आणि त्या गणेश मूर्तीचं दर्शन घेतल्याच्या नंतर भुयारी मार्गाने हळूहळू आपण पायऱ्या उतरत मंदिराच्या तळमजल्याकडे म्हणजे आपण अ, खालच्या भागाकडे येत आहोत आणि येथे एक असं विलोभनीय दृश्य आहे जे पाहून आपण सर्वजण थक्क व्हाल.
मंदिराच्या अगदी पायथ्यापासून सुरू झालेला एक झरा आहे जो बारमाही वाहणारा झरा आहे आणि या झऱ्याच्या काठाला एक शिवलिंग आहे आणि ते शिवलिंग आपण आता पाहणार आहोत. आता आपण आलो आहोत मंदिराच्या पायथ्याशी, जिथे बारमाही वाहणारा जो झरा आहे त्या झऱ्यामध्ये आपण पाहिलं तर एक स शिवलिंग आहे आणि सतत पाण्यात असलेलं हे शिवलिंग आहे आणि या शिवलिंगाच्या बाजूलाच ओमकारेश्वराचं मंदिर आहे आणि त्या मंदिराबद्दलची पण एक वेगळी आख्यायिका आहे. ती नेमकी आख्यायिका काय आहे ते आपण मगाशी पुजाऱ्यांकडून जाणून घेतली. आपण या थेट मंदिरात आलो आहोत. मंदिराच्या स समोरच आपण इथे पाहिलं तर नंदी आहे आणि नंदीच्या समोरच हे श शिवलिंग आहे जे कासवाच्या आकाराचं शिवलिंग आहे. या शिवलिंगाची जी आख्यायिका आहे ती आपण मगाशीच जे येथील मानकरी आहेत ती राऊतांनी सांगितली, पण या मंदिरात जो मजकूर लिहिलेला आहे तो मजकूर नेमका काय आहे ते आपण आपल्या दर्शकांना जाणव दाखवणार आहोत. हा मंदिराच्या या गाभाऱ्याच्या पृष्ठभागावरती जो मजकूर लिहिलेला आहे तो मजकूर असा आहे की ओमकारेश्वर शिवपिंडी ही पुरातन शिवपिंडी आहे. ही हजारो वर्ष पाण्यात होती हे माहीत नव्हते. गणपती मंदिराचे ज्यावेळी काम करण्यात आले होते त्यावेळी प पुजारी श्री श्रीधर राऊत दाभोळे येथील जे राऊतवाडीतले जे व्यक्ती आहेत त्यांना स्वप्न पडलं होतं, दृष्टांत झाला होता. त्यांना गणपतीच्या पायथ्याशी पांडवकालीन विहीर आहे आणि त्या पाण्यातून एक माणूस शिवपिंडीवरती आण आणतोय आणि ती हातात आहे, त्या त्या असा त्यांना दृष्टांत झाला होता आणि त्यावेळी तो पिंडीचा शोध त्यांनी सुरू केला होता. आणि ज्यावेळी गणपतीच्या पायथ्याचे काम सुरू होते आणि त्यावेळेस पाण्यात दगड फोडले जात होते आणि बरेच दगड फोडल्यानंतर एक आचार्य दगड शिल्लक होता आणि तो दगड पंचमुखीमध्ये गोलाकार वर्तुळाकार अशा स्थितीत होता आणि काळतरी दग दगड जो होता त्या जो दगड जो सापडला तो एक चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी सापडला. त्यात जो दगड सापडला त्यावेळी इथले जे जाणकार मंडळी होती त्या मंडळींनी याबाबत जे गगनगिरी महाराज आहेत त्यांना विचारणा केली. त्यावेळी त्या परमपूज्य गगनगिरी महाराजांनी या येथील गावकऱ्यांना सांगितलं की ते साक्षात शिवलिंग आहे आणि ते हजारो वर्षापूर्वी याच ठिकाणी पाण्यात होते आणि या शिवलिंगाची आपण स्थापना करावी असं प परमपूज्य गगनगिरी महाराजांकडून येथील गावकऱ्यांना आणि सांगण्यात आलं. त्याच्यानंतर या ओंकारेश्वर मंदिरात या शिवलिंगाची स्थापना झाली आणि ही दोन हजार तीन साली ही या शिवलिंगाची स्थापना झाल्यानंतर ह्या मंदिराचा जो आपण पा पाहतोय हे सर्व जी उभारणी ही करण्यात आलेली आहे. अशी एकंदरीत जी आपण आज पाहिलं तर शिव आणि गणपती ही एकच दोन्ही जी स्थानं आहेत ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. साक्षात शं स्वयंभूचं स्थान, शंकराचं स्थान आणि सोबतच गणपती ही दोन्हीही स्वयंभू स्थानं या दाभोळे गावात वसलेली आहेत आणि त्याची जी प्रचिती आहे ती इथल्या भाविकांना येते. अगदी दूरदूरवरून मोठे भाविक हे या ठिकाणी दर्शनाला येतात. त्यांना येणारे अनुभव आहेत ते आपण मगाशी ऐकले आहेत की वेगवेगळे जे नवस आहेत ते नवसाला पावणारा गणपती म्हणून देखील हा गणपती येथे प प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर येथील जे श शिवाचं मंदिर आहे ते देखील भाविकांचं एक मोठं श्रद्धास्थान आहे. त्यामुळे जगभरातून येणाऱ्या सगळ्या पर्यटकांसाठी आणि भाविकांसाठी एक नक्कीच विलोभनीय दृश्य तसंच एक श्रद्धेचं स्थान म्हणून हे दाभोळे गावचं गणेश मंदिर आणि शिवलिंग मंदिर आहे आणि हे तुम्ही नक्की आवर्जून पाहायला या. तुर्तास इथेच थांबतो. कोकणातील अशीच प्राचीन शिवकालीन मंदिरांचा इतिहास जाणून घेण्यासाठी पाहत राहा कोकणचं महाचॅनल kokansad live.